नमस्कार. देवेंद्र फडणवीसांना झालंय तरी काय? खरंच हा एक मोठा गंभीर प्रश्न आता निर्माण झालेला आहे. एकतर साऱ्या महाराष्ट्राला हादरवून सोडणारी, प्रचंड अस्वस्थ करणारी मालवणच्या राजकोट येथील किल्ल्यावरील शिवपुतळा पडण्याची अतिशय गंभीर घटना घडून देखील आणि सरकारच्याच बेजबाबदार भ्रष्ट कारभारामुळे तो पुतळा पडल्याचं प्रथमदर्शनी सरळ सरळ दिसत असूनसुद्धा देवेंद्र फडणवीसांनी त्याबाबत अजूनपर्यंत तरी अजिबात खेद, दिलगिरी वगैरे व्यक्त केलेली नाही आणि उलट विरोधकांनी या प्रश्नाचं राजकारण करू नये असं स्टेटमेंट ते सातत्यानं करतायत. अहो फडणवीस साहेब, बदलापूरची त्या चिमुरड्यांवरील अत्याचाराची संतापजनक घटना असो किंवा ही मालवणचा पुतळा पडण्याची, या घटना घडताना जर आता राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार सत्तारूढ असतं तर तुमच्या लोकांनी काय केलं असतं हो? अंगावरचे कपडे काढून नागडे नाचले असते तुमचे लोक सगळ्या राज्यभर, नुसता थयथयाट केला असता त्या तुमच्या बावनकुळे, आशिष शेलार, प्रसाद लाड, प्रवीण दरेकर या सगळ्या गँगनी, या सगळ्या लोकांनी राज्यभर आणि त्या खोके सेनेच्या सुरत गुवाहाटी गँगने सुद्धा. तुम्ही काय विरोधकांना नैतिकतेचे धडे देत आहो? खरं तर विरोधकांनी फार संयमाने प्रतिक्रिया या सगळ्या दोन्ही प्रकरणांबाबत नोंदवलेली आहे. न्यायालयाने नको सांगितलं तर महाराष्ट्र बंद टाळला, आंदोलनं केली ती सुद्धा अतिशय संयमित पद्धतीने केली. जे घडलं त्या भयंकर प्रकारामुळे खरं म्हणजे तुम्ही लोकांनी स्वतःच्या पायातील जोडे काढून स्वतःची थोबाडं स्वतःच्या हातानं झोडून घेऊन पश्चाताप व्यक्त करायला हवा होता फडणवीस साहेब, परंतु तुम्हा लोकांमध्ये तेवढी संवेदनशीलता कुठली असायला, त्यामुळे विरोधकांनी जोडे मारा आंदोलन केलं, त्यात अजिबात काहीही गैर नाही. आज सकाळी फडणवीसांची या महाविकास आघाडीच्या जोडे मारो आंदोलनावरती टीका करणारी एक प्रतिक्रिया टी व्हीवरती पाहण्यात आली बातम्यांमध्ये. त्यात ते जे काही बोलतायत ते ऐकून मला खरंच त्यांची काळजी वाटायला लागली. म्हणजे खोटं बोला परंतु रेटून बोला ही भारतीय जनता पार्टीची मुख्य नीती असतेच राजकारणामधली. त्यांचं एकूण राजकारणच प्रामुख्यानं अशा गोबेल्स नीतीवरती ते पुढे रेटत असतात. हिटलर, गोबेल्स ही संघ आणि भारतीय जनता पार्टीची त्या अर्थानं पहिल्यापासूनच प्रेरणास्थानं आहेत. परंतु फडणवीस आज इतकं खोटं बोलले की साक्षात तो गोबेल्ससुद्धा जिथे कुठे नरकात वगैरे असेल तोही लाजला असेल, शरमला असेल. तुम्ही ऐकलं का आज फडणवीस नेमकं काय बोलले? नसेल तर प्रथम ऐका, टप्प्याटप्प्याने ऐकू आपण आणि मग पुढे त्याबाबत बोलूच.
पहिली गोष्ट तर माझा उद्धव ठाकरेंना सवाल आहे की नेहरूजींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये जे लिहिलेलं आहे त्या संदर्भात काँग्रेसला माफी मागायला लावणार का?
ऐकलत? आता उद्धव ठाकरे यावरती फडणवीसांना जेव्हा आणि जे काही उत्तर त्यांना द्यायचं असेल ते देतील, तो त्यांचा प्रश्न आहे. परंतु माझं सन्माननीय आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आव्हान आहे, आवाहन नाही, आव्हान आहे की पंडित नेहरूंवरती खोटे नाटो खोटे नाटे आरोप करणं हे काही संघ भाजपचे आत्ताचे उद्योग नाहीत, अगदी संघाच्या स्थापनेपासूनचे आहेत. आणि आपले पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांचं तर कुठलंच भाषण नेहरूंचा उद्धार केल्याशिवाय पूर्णच होत नाही, मग ते संसदेच्या आतमधलं असो किंवा संसदेच्या बाहेरचं असो. पंडित नेहरूंवरती दुगाण्या झाडणं हा संघ आणि भारतीय जनता पार्टीचा आवडता उद्योग आहे, परंतु अर्थातच त्यात सत्य कधीच नसतं. मागे सन्माननीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये काही मुद्दे नेहरूंच्या विरोधात मांडले काश्मीर वगैरे प्रश्नासंदर्भात, ते कसे पूर्णपणे चुकीचे आणि खोटे होते ते आपल्या अभिव्यक्तीच्याच एका एपिसोडमधून आपण पुराव्यांनुसार पुराव्यांसह संदर्भांसह दाखवून दिलेलं होतं. परंतु तरीही या लोकांचं नेहरूंना बदनाम करणं काही थांबत नाही. आता फडणवीस साहेब म्हणतात की डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथामध्ये, जो की आपल्यापैकी अनेकांना माहिती असेल की ब्रिटिशांनी पंडित नेहरूंना कारावासात टाकलेलं असताना त्यांनी तिथे तो ग्रंथ लिहिले लिहिलेला आहे. केवळ आपल्या देशातच नव्हे तर संपूर्ण जगभरामध्ये त्या डिस्कवरी ऑफ इंडिया ग्रंथाला मान्यता आहे. अतिशय लोकप्रिय असा तो नेहरूंचा ग्रंथ आहे आणि त्यात नेहरूंनी शिवाजी महाराजांची बदनामी किंवा अवमानजनक काही लिहिलं आहे असं फडणवीसांचा दावा आहे आणि त्याबद्दल काँग्रेस पक्षाला माफी मागायला लावणार काय असा प्रश्न फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना आज विचारलेला आहे. तर माझं फडणवीस साहेबांना हे खुलं आव्हान आहे की नेहरूंनी लिहिलेल्या त्या डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान होईल असं एक तरी वाक्य पहा, एखादं प्रकरण किंवा एखादा पॅरेग्राफ नाही तर केवळ अशा प्रकारचं एक तरी वाक्य दाखवून द्यावं. त्यांनी जी शिक्षा मला ते देतील ती मला मान्य राहील. अभिव्यक्तीच्या सर्व श्रोत्यांना, सर्व दर्शकांना मी नम्रपणे सांगू इच्छितो की त्या ग्रंथाचा भारत एक खोज हा हिंदी अनुवाद मी पूर्णपणे वाचलेला आहे. त्या ग्रंथावरती आधारित एक सुंदर मालिका पूर्वीच दूरदर्शनवरती येऊन गेलेली आहे. आपणापैकी अनेकांनी ती पाहिली असेल. अतिशय दर्जेदार आणि सुंदर मालिका. त्यात कुठेही आपल्या शिवप्रभूंना अवमानित करणारं एकही वाक्य नाही. उलट जे आहे ते आपल्या महाराजांचा गौरव करणारच आहे. काय म्हटलेलं आहे पंडित नेहरूंनी त्या डिस्कवरी ऑफ इंडिया ग्रंथामध्ये आपल्या महाराजांविषयी?
संघर्ष आणि बंडामुळे मोगल साम्राज्य भरडलं जात असतानाच तिकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये नवीन मराठा शक्ती वाढत होती. महाराष्ट्राच्या कठोर डोंगरी भागात राहणाऱ्या कष्टाळू लोकांचा शिवाजी हा आदर्श नेता होता. त्याच्या घोडदळाने दूर दूरवरती मजल मारलेली होती. अगदी इंग्रजांचा कारखाना असलेल्या सुरत शहराला सुद्धा शिवाजीच्या घोडदळानं उद्ध्वस्त केलं होतं आणि स्वराज्याच्या सीमावर्ती भागात असलेल्या मुघल साम्राज्याच्या सीमा भागांवरती शिवाजीने आपले कर लागू केले होते. शिवाजी हा पुनरुत्थान झालेल्या हिंदू राष्ट्रवादाचं प्रतीक होता. नेतृत्वाचे अतिउच्च गुण आणि अतिशय धैर्यवान असा हा राजा होता. त्याने मराठ्यांना एक मजबूत आणि लढाऊ अशा पद्धतीने तयार केलं. त्यांना राष्ट्रवादाची पार्श्वभूमी दिली आणि मुघल साम्राज्याचं विघटन करू शकणारी एक मोठी शक्ती शिवाजीने त्यातून निर्माण केली. सोळाशे ऐंशीमध्ये त्याचा मृत्यू झाला, परंतु त्यानंतरही मराठ्यांची सत्ता वाढतच गेली. हे असं त्या ग्रंथामध्ये शिवाजी महाराजांविषयी. आता सांगा तुम्ही, यातलं कोणतं वाक्य महाराजांचा अवमान करणार आहे? उलट सगळं आपल्या महाराजांची महती सांगणारच आहे. आता कोणी जसं ब गोविंद पानसरेंच्या पुस्तकाच्या टायटलवरनं जसे मूर्खासारखे आक्षेप घेत असतात तसे घेऊ शकतील की पंडित नेहरूंनी महाराजांचा उल्लेख एकेरी केला आहे वगैरे, तर त्याविषयीसुद्धा आजच्या भागामध्ये शेवटी बोलूच आपण. मला बोलायचंच आहे त्याबाबत. अनेक जण कमेंट करतात बावळटासारखे, त्यांना उत्तर द्यायचंच आहे. परंतु डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये नेहरूंनी काय अवमानजनक लिहिलं आहे ते फडणवीसांनी खरंच दाखवून द्यावं. या उलट प्रतापगडावरील शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण पंडित नेहरूंच्या हस्ते झालं त्यावेळी त्यांनी व्यक्त केलेले विचार खरोखर सगळ्यांनी ऐकायला हवेत. आपल्या शिवरायांविषयी इतकं प्रभावी आणि उत्तम भाष्य त्यानंतरच्या काळातही म्हणजे मागच्या इतक्या वर्षांमध्ये सुद्धा कुणालाही रा कुणाही राजकीय नेत्याला करणं जमलेलं नाही. आता पुढे फडणवीसांच्या आजच्या प्रतिक्रियेचा पुढचा अर्धा भाग आता ऐका प्रथम, मग त्याविषयी आपण पुढे बोलू.
पहिले याचं उत्तर दिलं पाहिजे. इतके वर्ष आम्हाला काँग्रेसने इतिहासात शिकवलं की शिवाजी महाराजांनी सुरत लुटली. महाराजांनी सुरत लुटली नव्हती, महाराजांनी केवळ स्वराज्याचा खजिना हा त्या ठिकाणी योग्य त्या लोकांकडनं त्या ठिकाणी घेतला होता किंवा त्यांच्यावर त्या ठिकाणी आक्रमण केलं होतं, पण सुरत कधी त्यांनी लुटली नव्हती. पण हा इतिहास जणू काही महाराज त्या ठिकाणी लूट करायला सामान्य माणसाची गेले होते, अशा प्रकारचा इतिहास आम्हाला इतके वर्ष ज्या काँग्रेसने शिकवला त्याला माफी मागायला सांगणार आहात की केवळ खुर्ची करता त्यांचा मिंधे पण स्वीकारणार आहात, हे सांगितलं.
ऐकलं?
शिवाजी महाराजांनी सुरत लुटली असं काँग्रेस पक्ष खोटं सांगत आलेला आहे म्हणे. आता नवा इतिहास बहुधा फडणवीसांनी लिहायला घेतलाय की काय ते आता काय कळायला मार्ग नाही. ते आता इतिहास संशोधक वगैरे बनतायत की तेही काय समजायला मार्ग नाही. परंतु या संदर्भात आपण बाकीचे सगळे ग्रंथ, ऐतिहासिक पुस्तकं वगैरे सगळं बाजूला ठेवू. फडणवीसांना परम आदरणीय असलेल्या बाबासाहेब पुरंदरे यांच्याच राजा शिवछत्रपती या ग्रंथाचा आपण या संदर्भात आधार घेऊ. स्वतः फडणवीसांनी बाबासाहेब पुरंदरेंना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊन गौरवलेला आहे. फडणवीस त्यांना संभाजी भिडेसारखेच गुरुस्थानी मानायचे. अर्थातच त्यांचा राजा शिवछत्रपती या दोन खंडांमधील हा ग्रंथसुद्धा त्यांना पूजनीय असणार. त्यात बाबासाहेबांनी सुरत लुटीविषयी, सुरतच्या लुटीविषयी काय म्हटलंय पहा. मी वाचूनच दाखवतो, त्यामुळे जरा खाली पाहावं लागेल मला, तेवढं समजून घ्या. पहिल्या खंडामध्ये पहिल्या लुटीचं प्रकरण आहे आणि दुसरा जो खंड आहे त्याच्यामध्ये दुसऱ्या वेळच्या लुटीचं प्रकरण. आपण थोडक्यात आढावा घेऊ. आपल्यापैकी अनेकांना ते माहितीच असेल, परंतु फडणवीस साहेबांसाठी ते वाचून दाखवायला पाहिजे. महाराज बऱ्हाणपूर म्हणजे सुरतच्या बऱ्हाणपूर दरवाजाच्या बाहेर येऊन दाखल झाले. त्यावेळेला दुपारचे अकरा वाजलेले होते. शहरातून कोणीच आपल्याकडे तहासाठी येत नाही हे पाहून संतप्त महाराजांनी आपल्या सरदारांना शहरात घुसण्याचा हुकूम दिला. महाराज मराठी स्वार शहरात घुसले. शहरातील सर्व रस्ते ओस पडलेले, रस्त्यावर कुत्रंसुद्धा फिरताना दिसत नव्हतं. सगळे रस्ते भकास होते. स्वारांच्या हातामध्ये भर दिवसा मशाली दणदणत होत्या. मराठ्यांच्या टोळ्यांमागून टोळ्या शहरामध्ये घुसत होत्या. स्वार एकेका श्रीमंत व्यापाऱ्याच्या घराकडे तलवारीने खून करत पुढे दौडत होते. शहराच्या मध्यभागी दणादण घाव घालून मराठ्यांनी दरवाजांची कुसे मोडली. धडाधड आवाज करत दरवाजे कोसळले. मशाली घेऊन मराठे आत घुसले. आतून किंकाळ्या उठत होत्या. सोन्या मोत्यांच्या थैल्या लोक गोळा करत होते. आणि मग कशी कशी आपल्या मराठी मावळ्यांनी, मराठी सैन्यांनी लूट करू केली सुरतची, ते सगळं बाबासाहेब पुरंदरेंनी अतिशय त्यांच्या प्रभावी शब्दांमध्ये लिहिलेलं आहे. आपण म्हणजे ती पुढची सगळी तीन चार पानं लुटीची प्रकरणाची वाचण्याऐवजी त्यातलं जे या प्रकरणातलं शेवटचं आहे ते वाचू. दहा जानेवारी सोळाशे चौसष्ट रविवार सकाळी सर्व लूट घेऊन फौज तयार झाली. महाराजांनी फक्त पाचशे स्वार रक्षणार्थ पिछाडीस ठेवले आणि ते सुरतेहून फौजेसह निघाले. आपल्या उरलेल्या पाचशे स्वारांनी एक वार शहरात जाऊन सर्व रस्त्यांवरून दौड मारली. कोळसा, राख, धूर, पडलेली घरं, भयप्रद भगदाडे आणि स्मशानवत शांतता सुरतेत फक्त शिल्लक राहिलेली होती. एखाद्या सुंदर युवतीच्या अर्धवट जळलेल्या प्रेतासारखी सुरतेची स्थिती झालेली होती. सुरतेतून निघून जाण्यापूर्वी त्या जळत असलेल्या नगरीकडे घोड्यावर बसून पाहत महाराज म्हणाले, कोणाशीही आमचं व्यक्तिगत वैर नव्हता आणि नाही. आम्ही सुरत लुटली. महाराज म्हणतायत असं बाबासाहेब पुरंदरेंनी लिहिलंय. आम्ही सुरत लुटली ती औरंगजेबाची म्हणून लुटली. औरंगजेबाने आमच्या मुलखाची सतत तीन वर्ष बर्बादी केली, कत्तली केल्या, त्याचा सूड म्हणून आम्ही सुरत लुटली. बरेच दिवसांची आमची मसलत आज पार पडली.
आणि मग पुढे सगळं आहे आणि पुढच्या खंडामध्ये दुसऱ्या लुटीचं सुद्धा संपूर्ण सविस्तर प्रकरण आहे. फडणवीस साहेब, ऐकलत का तुम्ही? तुम्ही म्हणता महाराजांनी सुरत लुटली नाही. तुम्हाला गुरुस्थानी असलेल्या बाबासाहेब पुरंदरेंनी तर आपल्या या ग्रंथांमध्ये महाराजांनी सुरत कशी लुटली त्याचं सगळं सविस्तर वर्णन करून ठेवलेलं आहे. दोन्ही लुटींच्या वेळचं. काँग्रेस पक्ष जरा बाजूला सोडा, त्याला बाजूला राहू द्या, परंतु बाबासाहेब पुरंदरेंच्या लिखाणावरती विश्वास असल्यामुळेच, श्रद्धा असल्यामुळेच तुम्ही त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कारानं सन्मानित केलं ना. मग आता तुमच्या आजच्या म्हणण्यानुसार त्यांनी जे या ग्रंथांमध्ये लिहून ठेवलंय ते खोटं आहे असं मानायचं का? मागच्या साठ सत्तर वर्षांपासून पुरंदरेंचं हे शिवचरित्र महाराष्ट्राच्या जवळपास घराघरामध्ये पोहोचलेलं आहे. मग त्यातील सगळं लिखाण असत्य आहे असं मानायचं का फडणवीस साहेब? काय ते एकदाचं क्लिअर करा. तुमच्या प्रतिसादाची मी आणि अभिव्यक्तीचे आम्ही सर्व दर्शक वाट पाहतोय. आणि आता महाराजांच्या एकेरी उल्लेखाविषयी लक्षात घ्या, पूर्वीचे जदुनाथ सरकार असोत किंवा तत्कालीन बाकीचे सर्व इतिहासकार, सगळ्यांच्या लिखाणामध्ये शिवाजी असाच एकेरी उल्लेख आपल्याला पाहायला वाचायला मिळतो. त्यामध्ये त्यांची शिवाजी महाराजांचा अनादर करण्याची काही भूमिका असायची का? तर अजिबात नाही, यत्किंचित सुद्धा नाही. इतकं मागचं जाऊ द्या, नरहर कुरुंदकर यांचा आपण सगळेजण आदर करतो, थोर विचारवंत म्हणून. त्यांच्या लिखाणामध्ये आता हे शिवाजी महाराज जीवन रहस्य आहे समजा, किंवा बाकीचीही पुस्तकं आहेत, जागोजागी महाराजांचा एकेरी उल्लेख आहे. मग आपण त्यांनी महाराजांचा अनादर केला असं म्हणणार का? अजिबातच नाही. कारण त्यातून त्यांनी महाराजांविषयी काय सांगितलेलं आहे ते सगळ्यात महत्त्वाचं. अतीव स्नेहभावनेतून, अतीव आपुलकीच्या भावनेतून पूर्वीच्या विचारवंतांच्या, इतिहासकारांच्या लिखाणातून महाराजांचा तो एकेरी उल्लेख होत असावा. अगदी तुम्ही प्रबोधनकारांचा संदर्भ घ्या, महाराजांची महती सांगताना, त्यांच्या नीतीचं विश्लेषण करताना त्यांनी शिवाजी असाच शब्दप्रयोग केला आहे बहुसंख्य ठिकाणी. दगलबाज शिवाजी असं हेडिंग देऊन त्यांनी व्याख्यानं दिलेली आहेत प्रबोधनकारांनी. त्यात त्यांनी जे काही मांडलं आहे ते महत्त्वाचं ना. मग आता केवळ शिवाजी असा त्यात उल्लेख केल्यानं आपण त्यांना कुरुंदकरांना किंवा प्रबोधनकारांना शिवद्रोही मानणार का? बाबासाहेब पुरंदरेंना तब्बल एक हजार पानांच्या त्या दोन खंडांमध्ये जे समग्र आणि सर्वव्यापी असे आपले महाराज समर्थपणाने समोर आणता आले नाहीत, ते गोविंद पानसरे यांनी आपल्या या अवघ्या शंभर पानाच्या पुस्तकामधून अतिशय प्रभावीपणे आपल्या सगळ्यांच्या समोर मांडले. त्यातील शब्दा शब्दांमध्ये महाराजांची महती अगदी यथार्थपणे गोविंद पानसरे यांनी मांडलेली आहे. मग केवळ एकेरी उल्लेख या टायटलमध्ये आहे किंवा आतमध्ये आहे म्हणून आपण त्यावर टीका टिप्पणी करत राहणार काय?
नेहरूंनी एकोणीसशे चव्वेचाळीस पंचेचाळीस साली तो डिस्कव्हरी ऑफ इंडिया ग्रंथ जेलमध्ये असताना लिहिला. त्या काळातील बहुतांश लिखाण तुम्ही चाळाल सगळ्यांचंच, तर तुम्हाला जिथे कुठे आपल्या शिवाजी महाराजांचा उल्लेख संदर्भ असेल तो बऱ्याचदा एकेरीच सापडेल. तेव्हा ते कुणाला खटकत सुद्धा नव्हतं, कारण लोक पण समजूतदार होते. हे आता या अलीकडच्या काळात हे भिडे वगैरे उथळ लोकांमुळे असं वातावरण निर्माण झालंय की महाराजांचे कोणते गुण घेऊ नका, आपल्या अंगी महाराजांचे सद्गुण भिनवू नका, फक्त त्यांचं नाव आदराने घ्या बस. महाराजांच्या राज्यकारभारामधील शेतकरी हित, महिला रक्षण आणि महिलांचा सन्मान, सर्व जाती धर्मीयांना सोबत घेऊन चालणं, या सगळ्याला तिलांजली द्या, फक्त त्यांचं नाव मात्र आदराने घ्या. असे आजचे सगळे दिवस आलेले आहेत. बकवास. आणखी एक, हे जे सगळे नवशिवप्रेमी, उन्मादी आणि मगरूर शिवप्रेमी तयार झालेले आहेत हल्ली, त्या बहुतेक सगळ्यांचे sawarkar हे दैवत असतं. त्याच sawarkarांनी आपल्या लिखाणातून महाराजांना किती अवमानित केलेलं आहे ते या बावळटांच्या गावीसुद्धा नसतं. म्हणजे sawarkarांनी आपल्या महाराजांच्या स्त्री सन्मानाच्या धोरणाची प्रचंड हेटाळणी केलेली आहे हे या मूर्खांना माहीत नसतं. महाराजांनी प्रचंड परिश्रमामधून आणि प्रचंड बुद्धिकौशल्यातून अतुलनीय अशा पराक्रमातून स्वराज्याची स्थापना केली होती आणि अशा त्या स्वराज्याला sawarkar काकतालीय न्याय म्हणून हिनवतात हे या नवउन्मादी शिवभक्तांपैकी किती जणांना माहिती असतं? हे वाचा, सहा सोनेरी पाने sawarkarांचं सगळं लिखाण, मग कळेल. ते असो, एक तर अतिशय भयानक प्रकार नुकताच वाचनामध्ये आला. म्हणजे सा समग्र साव sawarkar वाङ्मय इंटरनेटवरती sawarkar स्मारकाच्या वतीने संचलित वेबसाईटवरती वाचत बसलेलो होतो. त्यात खंड सहामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन कथा भाग एक आणि भाग दोन असे दोन विभाग आहेत आणि त्यातील भाग दोनमध्ये शेंदाडपूरचा शिवाजी उत्सव या नावाचं एक प्रकरण आहे. एक ठिकाणी शिवजयंती उत्सव त्या शेंदाडपूरमध्ये साजरा व्हायचा असतो आणि त्या अनुषंगानं सगळी तयारी वगैरे सुरू असते, अशी मांडणी त्यात लेखामध्ये sawarkarांनी केलेली आहे. पण त्यातील एक परिच्छेद पहा, म्हणजे महाराजांच्या आदर्श स्त्री दाक्षिण्याला सद्गुण विकृती म्हणून हिनवणं वगैरे काहीच तुम्हाला वाटणार नाही, किंवा महाराजांच्या स्वराज्याला काकतालीय न्याय वगैरे म्हणून हिनवणं सुद्धा काहीच नाही. इतका हा भयंकर प्रकार आहे या लेखामध्ये sawarkarांनी केलेला. पानसरेंनी शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला म्हणून त्यांच्यावरती टीका करणारे जे मूर्ख आहेत त्यांनी आता मी जे आता हे वाचून दाखवतो यावरती काही बोलण्याचं धाडस दाखवावं. ऐका. हा पहा तो नरू न्हावी, त्या रायगडाचा तो पहा जुना शिवाजी, आणि हा पहा आमच्या शेंदाडपूरचा अद्ययावत शिवाजी. याचा वस्तरा त्या जुन्या शिवाजीची भवानी तलवार तळपत नव्हती असा तळपतो आहे.
याची ही धोपटी अर्जुनाच्या अक्षय्य भात्यासही खाली पाहायला लावील अशी आहे. जर आज शिवाजी महाराज असते तर त्यांनी मिसगायडेड पॅट्रिओटिझमची ती भवानी तलवार फेकून देऊन या नरून हव्याचा स्पिरिच्यु स्पिरिच्युअल सेफ्टी रेझर हाती घेतला असता, यात मला काडीचीही शंका वाटत नाही. सावरकरांच्या या अशा लिखाणातून आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरव होतोय असं जर कोणाला वाटत असेल तर मा तर मग माझं त्यांच्यापुढे काहीही म्हणणं नाही. असो, थांबण्यापूर्वी अर्थातच आपलं नेहमीचं आवाहन, आपलं अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलं का? नसेल केलं अजून तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.